देशात मोठ्या प्रमाणात अराजकता वाढली असून सर्वच संविधानिक संस्थांवर राज्यकर्त्यांकडून अंकुश ठेवला जात आहे. मात्र असे असले तरी जोपर्यंत संविधान अस्तित्वात आहे तोपर्यंत शोषित, पीडित, वंचित नागरिकांना न्याय हक्क अधिकार मिळेल, असे परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कस्टडीमध्ये झालेल्या मृत्यू प्रकरणात औरंगाबाद उच्च न्यायालय आणि काल दिनांक 30 जुलै रोजी सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालामुळे सिद्ध झाले असून हा भारतीय संविधानाचा अर्थात लोकशाहीचा विजय आहे, अशी प्रतिक्रिया राळेगाव येथील ॲडव्होकेट मधुसूदन अलोने यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलला दिली.
दर्शकांनो, जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनल. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की मागील काही महिन्याआधी परभणीमध्ये जे संविधान उद्देशिकेची विटंबना झाली आणि त्यानंतर जे काही प्रकरण घडलेलं आहे, त्या जो कोणी आरोपी होता विटंबन करणारा, त्याच्यावर कार्यवाही होण्यासाठी जो आंदोलन मोर्चाचा भाग झाला, आंदोलन काढण्यात आले, त्यामध्ये एक सोमनाथ सूर्यवंशी म्हणून जो व्यक्ती होता वडार समाजाचा, त्यांना पोलिसांनी अटक केली आणि त्यांचा पोलीस कोठडीमध्ये जो संशयास्पद मृत्यू झाला आहे, त्या प्रकरणामध्ये काल सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे की पोलिसांवर गुन्हे दाखल करा, पोलीसच याचे दोषी आहेत. याबाबत आपण ॲडव्होकेट मधुसूदनजी अलोने साहेब आहेत, यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. साहेब, काय प्रतिक्रिया आहे? कालचा जो निकाल आलेला आहे याबद्दल काय प्रतिक्रिया आपली?
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम. काल माननीय सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय म्हणजे खरं म्हटलं तर या देशामध्ये जी न्यायव्यवस्था आहे, या देशाच्या संविधानाचा विजय असं मला पहिल्यांदा वाटतं. देशामध्ये सध्या जे अराजकतेची परिस्थिती आहे आणि सगळ्यात संविधानिक संस्थांवर या देशातील राज्यकर्त्यांनी म्हणा किंवा सत्ताधाऱ्यांनी म्हणा ज्या पद्धतीनं अंकुश ठेवलेला आहे, तो अंकुश काही प्रमाणात या निर्णयाने दूर झालेला आहे असं मला वाटते. देशामध्ये जोपर्यंत कायदा आहे, जोपर्यंत या देशाचं संविधान जिवंत आहे, तोपर्यंत या देशातील शोषित वंचितांना न्याय मिळेल याची शाश्वती या सुप्रीम कोर्टाच्या न्याय निर्णयातून दिसून येते. मला वाटतं बॉम्बे हायकोर्टानं जो निर्णय दिला होता की पोलिसांवर म्हणजे FIR दाखल करा, तो जो न्याय निर्णय आहे म्हणजे औरंगाबाद खंडपीठानं दिलेला तो न्यायनिर्णय सुप्रीम कोर्टानं जशाच्या तसाच ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये कोणताही फेरबदल करण्याचा निर्णय दिलेला नाही. आणि अशा पद्धतीने या देशामध्ये एक चांगला न्याय निर्णय म्हणता येईल असं मला वाटतं.